सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत लक्ष्मी यांचे रहस्य. आज आपण फक्त भौतिक संपत्तीच्या नाही, तर जरा पलीकडे जाऊन विपुलता आणि कृपेची देवी लक्ष्मी माता यांच्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. आपल्या चर्चेचा आधार आहे लक्ष्मी, समृद्धी आणि कृपेची देवी यातले काही महत्वाचे विचार. म्हणजे प्रयत्न हाच आहे की हे प्राचीन ज्ञान आजच्या जीवनाशी कसं जोडता येईल.
अगदी. आपला उद्देश काय आहे? तर लक्ष्मी मातेची कथा, तिची प्रतीकं आणि आजच्या जीवनात तिचं खरं महत्त्व काय आहे हे समजून घेणं. म्हणजे नुसती पूजा नाही, तर तिचे गुण आपल्या जगण्यात कसे आणायचे, तिची कृपा कशी मिळवायची, यावर आपण बोलूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया या ज्ञानवर्धक प्रवासाला. सुरुवात करूया त्या प्रसिद्ध समुद्र मंथनाच्या कथेपासून. आठवतंय, देव आणि असुरांनी मिळून समुद्र मंथन केलं अमृतासाठी.
हो हो, तेव्हा अनेक अनमोल रत्न बाहेर आली.
बरोबर. पण त्या सगळ्यात असं म्हणतात तेजस्वी होत्या देवी लक्ष्मी. विपुलता आणि समृद्धीचं जणू मूर्तिमंत रूप.
आणि त्या रत्नांमधून प्रकट झाल्यावर त्यांनी निवड केली ती पती म्हणून भगवान विष्णूंची. हे खूप महत्वाचं आहे.
हो, पण मला एक प्रश्न पडतो. म्हणजे अनेक देव होते तिथे, त्यांनी विष्णूंनाच का निवडलं असेल? काही खास कारण, काही संदेश आहे का यात?
नक्कीच. म्हणजे ही निवड कथेचा भाग नाहीये, यात खूप खोल अर्थ आहे असं मला वाटतं. विष्णू कोण आहेत? सृष्टीचे पालन करते. ते संतुलन, व्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्म याचं प्रतीक आहेत. तर लक्ष्मीने विष्णूंना निवडणं हे काय दाखवतं की खरी संपत्ती, खरी विपुलता जी आहे ती नेहमी संतुलन, संरक्षण आणि धर्मासोबतच राहते, टिकते.
अच्छा.
जिथे फक्त लोभ आहे किंवा अव्यवस्था आहे, अधर्म आहे, तिथे लक्ष्मी स्थिर राहत नाही असं म्हणतात.
म्हणजे खरी समृद्धी ही फक्त पैशात नाहीये, तर ती मूल्यांमध्ये आहे, एका सुव्यवस्थित, धर्मानुसार चालणाऱ्या जीवनात आहे.
अगदी अगदी. लोभाला किंवा अव्यवस्थेला तिथे जागा नाही.
यातून शिकण्यासारखी गोष्ट हीच की खरी समृद्धी लोभातून नाही येत किंवा फक्त मिळवण्याच्या हव्यासातून नाही.
बरोबर. ती येते संतुलन, सुसंवाद आणि योग्य आचरण यातून. लक्ष्मी केवळ धन नाही, तर ती एक व्यवस्था आहे, एक मूल्य आहे जे धर्मावर आधारलेलं आहे. म्हणजे योग्य कर्तव्य आणि नैतिकता. समुद्रमंथनातून तर कितीतरी मोह बाहेर आले होते, पण लक्ष्मीने निवड केली ती स्थिरतेची, मूल्यांची.
ठीक आहे, आता हे जरा उलगडून पाहूया. लक्ष्मी मातेच्या प्रतिमेकडे आपण पाहतो तेव्हा अनेक गोष्टी दिसतात. कमळ आहे, सोन्याची नाणी आहेत, हत्ती आहेत. या प्रत्येकाचा नक्कीच काहीतरी अर्थ असणार. सुरुवात करूया तिच्या आसनापासून. कमळाचं आसन. ती नेहमी कमळावर बसलेली किंवा उभी दिसते. काय महत्व आहे याचं?
यातली खास गोष्ट म्हणजे हे कमळाचं प्रतीक.
कमळ आपल्या संस्कृतीत खूप पवित्र आहे, नाही का?
हो, अगदी.
ते उगवतं चिखलात, पण पाण्यावर कसं छान तरंगतं, चिखलापासून अगदी अलिप्त.
बरोबर.
हे कशाचं प्रतीक आहे? तर जगात राहून सुद्धा सांसारिक गोष्टींमध्ये, मोहांमध्ये न अडकता, शुद्ध राहून, निर्मळ राहून आध्यात्मिक विकास साधणं शक्य आहे. लक्ष्मीचं कमळावर असणं हेच दाखवतं. खरी समृद्धी भौतिक जगात मिळवूनही तिच्या मोहांपासून, आसक्तीपासून अलिप्त राहण्यात आहे. ती जगात आहे, पण तरी जगाच्या पलीकडची आहे.
वाह, हा अर्थ खूप खोल आहे, विचार करायला लावणारा. आता तिच्या हातातून ओसंडणाऱ्या सोन्याच्या शिक्क्यांबद्दल बोलूया. हे तर अगदी सरळ वाटतं, भौतिक संपत्तीचं प्रतीक.
हो, वरवर पाहिलं तर ते भौतिक संपत्तीचंच प्रतीक आहे, पण त्याचा अर्थ त्याहूनही मोठा आहे. हे केवळ साठवलेलं धन नाहीये, तर ते उदारता आणि संपत्तीचा जो प्रवाह असतो ना, निरंतर प्रवाह, ते दर्शवतात.
अच्छा, प्रवाह.
हो, लक्ष्मी माता आपल्याला शिकवते की संपत्ती ही अशी साठवून ठेवण्याची गोष्ट नाहीये, ती सतत प्रवाहित ठेवली पाहिजे, जशी नदी वाहते तशी. ती इतरांना वाटल्याने, चांगल्या कामात वापरल्याने वाढते, तिचं महत्त्व टिकून राहतं. हे काय म्हणतात त्याला, सर्क्युलेशन ऑफ वेल्थ, संपत्तीच्या सुयोग्य वितरणाचं प्रतीक आहे हे.
म्हणजे अंजुषपणा किंवा संपत्ती फक्त अडवून ठेवणं लक्ष्मीला मान्य नाही. इंटरेस्टिंग. आणि तिच्या दोन्ही बाजूला जे हत्ती असतात, तिच्यावर जलाभिषेक करणारे, ते नेहमी खूप भव्य वाटतात. राजेशाही थाट असतो त्यांचा. ते काय दर्शवतात?
हत्ती. आपल्या परंपरेत हत्ती म्हणजे काय, तर राजेशाही थाट, शक्ती, बुद्धी, सुपीकता आणि शुभ संकेत, हे सगळं हत्ती दर्शवतात. लक्ष्मीसोबत असलेले हे हत्ती, विशेषतः जे जलाभिषेक करत आहेत, ते नुसती संपत्ती नाही दाखवत, तर त्या संपत्तीसोबत येणारं सामर्थ्य, सन्मान, बुद्धी आणि मुख्य म्हणजे नैसर्गिक समृद्धी आणि पावित्र्य यांचं प्रतीक आहेत. हे दाखवतात की खरी दैवी कृपा असलेली समृद्धी ही सन्मान आणि नैसर्गिक विपुलतेसोबत येते. ते आठवण करून देतात की खरी श्रीमंती फक्त पैशात नाही आहे, तर निसर्गाच्या कृपेत, ज्ञानात आणि सन्मानात पण आहे.
आणि तिची लाल साडी, रंगाचं पण काहीतरी महत्त्व असणारच.
हो, नक्कीच. लाल रंग कशाचं प्रतीक आहे? ऊर्जा, उत्साह, क्रियाशीलता, शक्ती, उत्कटता. तर लक्ष्मीची लाल साडी हे दाखवते की समृद्धी ही केवळ नशिबाने किंवा निष्क्रियपणे मिळणारी गोष्ट नाही.
अच्छा.
त्यासाठी ऊर्जा लागते, प्रयत्न लागतात, उत्साह आणि सक्रियता आवश्यक आहे.
ही एक ॲक्टिव्ह प्रॉस्पेरिटी आहे, जिथे कर्म आणि कृपा यांचा संगम होतो.
हे सगळं असूनही, म्हणजे शक्ती, समृद्धी, ऊर्जा, तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांत स्मित असतं. हा विरोधाभास नाही वाटत? याचा काय अर्थ घ्यायचा?
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं ना, तर हेच कदाचित सर्वात महत्त्वाचं प्रतीक आहे असं मला वाटतं. इतकं ऐश्वर्य, शक्ती, वैभव असूनही चेहऱ्यावरती शांतता, ते समाधान टिकवून ठेवणं, हीच तर खरी कृपा आहे, खरी श्रीमंती.
बरोबर.
हे स्मित काय दर्शवतं की खरी संपत्ती केवळ बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, ती आहे आतल्या समाधानात, स्थिरतेत, प्रसन्नतेत. भौतिक गोष्टींनी मिळणारा आनंद क्षणिक असतो, पण मनाच्या शांतीतून, समाधानातून मिळणारा आनंद तो टिकणारा असतो, श्रेष्ठ असतो. म्हणूनच लक्ष्मी केवळ पैशाची देवी नाही, ती संतुलित, समाधानी, क्रियाशील आणि कृपाळू जीवनाचं प्रतीक आहे. तिचं संपूर्ण रूपच आपल्याला संतुलित समृद्धीचा मार्ग दाखवत आहे.
तर मग याचा नेमका अर्थ काय होतो आपल्या आजच्या जीवनासाठी? हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, प्रेरणा मिळते. पण आजच्या धावपळीच्या जगात, स्पर्धेच्या युगात आपण लक्ष्मीचे हे गुण आपल्यात कसे आणू शकतो? तिच्यासारखं समृद्ध आणि संतुलित कसं होता येईल?
याची सुरुवात मला वाटते का अगदी साध्या पण खूप शक्तिशाली गोष्टींनी होते. ती म्हणजे कृतज्ञतेचा सराव, प्रॅक्टिस ग्रॅटिट्यूड. आपल्याकडे जे काही आहे, अगदी छोटं असो किंवा मोठं, त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करणं. रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी आपल्या जीवनातल्या चांगल्या गोष्टींसाठी आभार मानणं. जिथे कृतज्ञता आहे तिथे आणखी विपुलता आपोआप येते. हे फक्त आध्यात्मिक नाही, सायकोलॉजी पण हेच सांगते. कृतज्ञतेमुळे समाधान वाढतं, सकारात्मकता वाढते.
हे अगदी खरंय. आपलं लक्ष नेहमी काय नाही यावर जास्त असतं. कृतज्ञतेनंतर दुसरी कोणती गोष्ट?
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संपत्ती वाटणे, शेअर वेल्थ. आणि इथे संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही हं.
अच्छा.
आपलं ज्ञान, आपला वेळ, आपली कौशल्य, आपली सहानुभूती हे सगळं सुद्धा आपली संपत्तीच आहे. लक्ष्मीच्या प्रतीकाप्रमाणेच समृद्धी साठवून नाही वाढत, ती वाटल्याने वाढते, इतरांच्या उपयोगी पडल्याने वाढते.
म्हणजे जसं बागेला पाणी घातल्यावर ती फुलते, तसं.
अगदी तसंच आपल्याकडची साधन संपत्ती जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा आपल्या जीवनातही जास्त समृद्धी आणि समाधान येतं. इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे की आपण आपल्याकडची संपत्ती, मग ती कोणतीही असो, किती प्रमाणात आणि किती सहजतेने इतरांसोबत वाटायला तयार आहोत?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, आत्मपरीक्षण करायला लावणारा. तिसरा गुण कोणता आहे जो आपण वाढवू शकतो?
तिसरा गुण आहे कृपा विकसित करणे, कल्टिवेट ग्रेस. लक्ष्मी केवळ बाहेरची समृद्धी नाहीये, तर आंतरिक सौंदर्य, शालीनता आणि कृपेचंही प्रतीक आहे.
खरी कृपा आपल्या दिसण्यात नसते, तर आपल्या वागण्यात असते, बोलण्यात असते, इतरांशी असलेल्या आपल्या व्यवहारात असते.
म्हणजे कसं?
म्हणजे नम्रपणे बोलणं, इतरांचा आदर करणं, कठीण परिस्थितीतही शांत आणि संयमी राहणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सौंदर्य बघणं, ही सगळी कृपेची लक्षणं आहेत. हे आतलं सौंदर्य आणि शालीनता बाहेरच्या दिखाव्यापेक्षा जास्त टिकणारी आणि प्रभावी असते.
म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाला अधिक सुंदर आणि संतुलित बनवणं. चौथा मुद्दा तुम्ही म्हणालात, आंतरिक आणि बाह्य श्रीमंतीमध्ये संतुलन साधणे, Balance inner and outer riches. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की जीवनात फक्त पैसा किंवा भौतिक गोष्टी मिळवण्यामागे न धावता आपला जो आंतरिक विकास आहे, म्हणजे मानसिक शांती, ज्ञान, आरोग्य, नातेसंबंध याकडेही तितकंच लक्ष देणं. आपण बघतो ना अनेकदा खूप संपत्ती असूनही माणसं अशांत असतात, दुखी असतात. का? कारण त्यांनी आंतरिक श्रीमंतीकडे दुर्लक्ष केलेलं असतं. लक्ष्मीचं स्वरूप संतुलित आहे. ती बाहेरच्या आणि आतल्या दोन्ही प्रकारच्या समृद्धीचं प्रतीक आहे. या दोन्हींमध्ये बॅलन्स आणणं महत्वाचं आहे.
आणि शेवटचा पाचवा महत्वाचा गुण किंवा तत्व कोणतं म्हणता येईल?
पाचवा मुद्दा आहे सुसंवादाने जगणे, लिव्ह हार्मोनियसली. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाशी, लोकांशी, निसर्गाशी एक प्रकारचा सुसंवाद, एक हार्मनी साधून जगणं. असं म्हणतात की जिथे स्वच्छता, सत्य, प्रामाणिकपणा, प्रेम आणि एकमेकांबद्दल आदर असतो, तिथे लक्ष्मी वास करते. याचा अर्थ काय की सकारात्मक, शुद्ध आणि शांत वातावरणातच खरी समृद्धी नांदते. आपल्या घरात, कामाच्या ठिकाणी, आपल्या नात्यांमध्ये असा सुसंवाद निर्माण करण्याचा आणि टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करणं हे जणू लक्ष्मीला आपल्या जीवनात आमंत्रण देण्यासारखंच आहे.
आणि आता खरी महत्वाची गोष्ट, हे सगळे गुण थोडे अमूर्त वाटू शकतात. हे प्रत्यक्षात आणण्यासाठी रोजच्या जीवनात आपण काही ठोस, म्हणजे अगदी प्रॅक्टिकल पावलं उचलू शकतो का?
हो, नक्कीच. काही साध्या सवयी आहेत, पण त्या खूप प्रभावी ठरू शकतात. पहिली म्हणजे रोज सकाळी घरात दिवा लावणे. मॉर्निंग ऑफरिंग हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये. अंधार दूर करून प्रकाश, पॉझिटिव्हिटी आणि स्पष्टता घरात आणण्याचा ते प्रतीक आहे. दिवसाची सुरुवातच एका सकारात्मक ऊर्जेने होते.
आणि स्वच्छतेबद्दल तुम्ही आधीही म्हणाला होतात, लक्ष्मी स्वच्छ ठिकाणी वास करते.
अगदी. दुसरी महत्वाची सवय म्हणजे आपलं घर आणि कामाची जागा नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवणं. Clean and orderly spaces. अस्ताव्यस्तपणा, अस्वच्छता यातून निगेटिव्ह एनर्जी येते. या उलट स्वच्छ, टापटीप आणि सुंदर जागा मनाला शांतता देते, प्रसन्नता देते. असं म्हणतात की लक्ष्मी शांत, सुंदर आणि स्वच्छ ठिकाणीच आकर्षित होते.
म्हणजे फक्त बाहेरची स्वच्छता नाही, तर मनाची पण.
बरोबर. भौतिक स्वच्छतेबरोबर मानसिक स्वच्छतेचाही यात समावेश आहे.
तिसरा उपाय म्हणजे दानधर्म.
चॅरिटी प्रॅक्टिस यावर आपण बोललो, पण त्याची नियमितता महत्वाची वाटते, नाही का?
निश्चितच. आपल्या कमाईचा किंवा वेळेचा किंवा आपल्याकडे असलेल्या कौशल्यांचा काही भाग नियमितपणे आपल्या इच्छेने गरजूंना देण्याची सवय लावणं हे केवळ इतरांना मदत करणं नाहीये, तर आपल्यातला उदारतेचा गुण वाढवणं आहे आणि माझ्याकडे पुरेसं आहे या भावनेला बळ देणं आहे. यातून संपत्तीच्या प्रवाहावरचा आपला विश्वास वाढतो.
एक खूप चांगली आणि सोपी सवय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी कृतज्ञता नोंदवही लिहिणे, डेली ग्रॅटिट्यूड जर्नल.
हो, ही खरंच खूप प्रभावी पद्धत आहे. दररोज रात्री फक्त 3 गोष्टी आठवून लिहायच्या ज्यांच्यासाठी आपण त्या दिवशी कृतज्ञ आहोत.
अगदी साध्या गोष्टी पण चालतील.
हो, अगदी साध्या गोष्टी. कोणाचा तरी मदतीचा हात मिळाला, चांगलं जेवण मिळालं, आरोग्य चांगलं आहे. यामुळे काय होतं, आपलं लक्ष आपल्याकडे काय आहे यावर जातं, काय नाही यावर नाही. दृष्टिकोन पॉझिटिव्ह होतो आणि नकळतपणे आपण अधिक विपुलता आपल्या जीवनात अनुभवायला लागतो.
आणि शेवटचा उपाय म्हणून मंत्रजपाबद्दलही सांगितलं जातं. कोणता मंत्र यासाठी विशेष मानला जातो?
हो, आंतरिक आणि बाह्य समृद्धीसाठी ओम श्रीम महालक्ष्मीये नमः या मंत्राचा नियमित जप करणं फायद्याचं मानलं जातं. श्रीम हा लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. तो समृद्धीच्या ऊर्जेशी जोडलेला आहे. मंत्रजपामुळे मन शांत होतं, एकाग्र होतं, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार होतात, जी समृद्धीसाठी पोषक ठरतात.
पण हे सगळे उपाय करताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, नाही का?
कोणती गोष्ट?
की हे केवळ असं यांत्रिकपणे करायचं नाहीये, म्हणजे फक्त क्रिया म्हणून नाही.
अगदी बरोबर. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ज्ञान तेव्हाच खरं मूल्यवान ठरतं जेव्हा ते समजून घेऊन कृतीत उतरवलं जातं. हे जे काही उपाय सांगितले आहेत ते केवळ वरवरचे विधी नाहीत. दिवा लावणं म्हणजे फक्त तेलवात जाळणं नाहीये, तर आपल्यातलं अज्ञान आणि नकारात्मकता दूर करून ज्ञानाचा आणि सकारात्मकतेचा प्रकाश जागृत करण्याचा तो प्रयत्न आहे.
तर
स्वच्छता म्हणजे फक्त केर काढणं नाही, तर मनातील जळमटं, नकारात्मक विचार काढून टाकणं. दान म्हणजे केवळ पैसे देणं नाही, तर उदारतेचा, करुणेचा भाव जगणं. कृतज्ञता म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर ती एक मनाची अवस्था आहे, एक वृत्ती आहे. आणि मंत्र म्हणजे केवळ ध्वनी नाहीत, तर ती एक ऊर्जा आहे, एक भावना आहे. हे सर्व उपाय तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रभावी ठरतात जेव्हा आपण लक्ष्मी ज्या गुणांचं प्रतीक आहे, म्हणजे संतुलन, कृपा, उदारता, सुसंवाद, क्रियाशीलता, ते गुण स्वतःमध्ये विकसित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने लक्ष्मीवान होतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण लक्ष्मी मातेबद्दल काय शिकलो? मला वाटतं सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा किंवा भौतिक संपत्ती नाहीये, तर ती आहे संतुलित विपुलता, कृपा, उदारता, सौंदर्य आणि जीवनातली सकारात्मक ऊर्जेचा तो निरंतर प्रवाह.
जसं तुम्ही म्हणालात, संपत्ती म्हणजे केवळ मालकी हक्क नाही, तर तो एक प्रवाह आहे जो सतत सकारात्मक दिशेने वाहत राहिला पाहिजे.
अगदी बरोबर. आणि जेव्हा आपण कृतज्ञता, उदारता, आंतरिक शांती आणि सुसंवाद आपल्या जीवनात जोपासतो, तेव्हा खरी विपुलता ती अगदी नैसर्गिकरित्या कमळाप्रमाणे फुलते. चिखलात राहूनही त्याने अस्पृशित, पण त्यातूनच पोषण मिळवलेली खरी श्रीमंती ही केवळ बँक बॅलन्समध्ये नसते. ती असते आपल्या दृष्टिकोनात, आपल्या कर्मात, आपल्या नात्यांमध्ये आणि आपल्या आतल्या समाधानात. श्रोत्यांसाठी अंतिम विचार. आजच्या चर्चेनंतर एक विचार नक्की करा. संपत्तीकडे केवळ पैसा किंवा वस्तू म्हणून नका बघू. आपले नातेसंबंध, आपले आरोग्य, आपले ज्ञान, आपली मानसिक शांती आणि आपल्याला मिळणारा वेळ या सगळ्यालाच आपली खरी समृद्धी म्हणून पहा. मग स्वतःला विचारा की अशा प्रकारची खरी, टिकाऊ आणि संतुलित विपुलता आपल्या रोजच्या जीवनात आणखी कशी वाढवता येईल.
ज्ञानाची ही समृद्धी, हा लक्ष्मीचा खरा अर्थ इतरांपर्यंतही पोहोचावा म्हणून ही चर्चा नक्की शेअर करा. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, लक्ष्मीबद्दलचे तुमचे विचार काय आहेत, हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. Sanatan Shastraला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा अनेक देवी देवतांच्या कथा आणि त्यातील सखोल ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुढच्या भागात एका नवीन देवतेच्या रहस्यासोबत. नमस्कार.